मुंबईतील एका नामांकित मॉलसमोर रात्रीपासूनच लांबच लांब रांगा लागल्या. कारण होतं जगभर चर्चेत असलेलं आयफोनचं नवं मॉडेल. सकाळ होताच लोकांमध्ये गोंधळे, ढकलाढकली आणि मारामाऱ्याही झाल्या. अनेकांना आपल्या हातात ॲपल कंपनीचं नवं फोन मॉडेल घ्यायचं होतं. या गोंधळामुळे पोलिसांनाही हस्तक्षेप करावा लागला. ग्राहकांसाठी हा अनुभव आनंदाचा असला तरी अनेकांसाठी तो कडवट ठरलाय. ह्याच्या उलट चित्र उत्तरेकडील राज्यांत दिसतंय. जम्मू काश्मीरमधील पूरस्थितीमुळे हजारो टन सफरचंद शेतकऱ्यांच्या शेतात आणि रस्त्यांवर पडून आहेत. वाहतूक खंडित झाल्यामुळे ती बाजारात पोहोचू शकलेली नाहीत. बाजारपेठ बंद असल्यामुळे शेतकरी अक्षरशः हताश झाले आहेत. लाखो रुपयांची गुंतवणूक, महिनानुमहिन्यांच्या कष्टाचं चीज करणारी ही सफरचंद आता सडण्याच्या मार्गावर आहेत. हे दोन्ही प्रसंग एकमेकांशी तंतोतंत विरोधी आहेत. एका बाजूला लोक नव्या मोबाईलसाठी हजारो रुपये खर्च करायला तयार आहेत, तर दुसऱ्या बाजूला शेतकरी आपल्या उत्पादनाला योग्य दर न मिळाल्यामुळे आर्थिक संकटात सापडले आहेत. समाजाच्या प्राधान्यक्रमांची ही विडंबनात्मक अवस्था आहे. एका फळाला स्टेटस सिम्बॉल मानलं जातंय, तर दुसऱ्या फळाची किंमत मुळात कुणी विचारायलाही तयार नाही. तज्ज्ञांच्या मते काश्मीरमधील सफरचंद उत्पादने भारताच्या कृषी अर्थव्यवस्थेचा मोठा हिस्सा आहे. जर हे उत्पादन वेळेवर बाजारात पोहोचले नाही, तर केवळ शेतकऱ्यांचंच नुकसान होणार नाही, तर संपूर्ण फळबाजारात महागाई आणि टंचाई निर्माण होऊ शकते. अशावेळी शासनाने आणि स्थानिक प्रशासनाने तातडीने पुढाकार घेणं अत्यावश्यक आहे. रस्ते वाहतूक पुनर्संचित करणं, शीतगृह सुविधा उपलब्ध करून देणं आणि शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत देणं ही काळाची गरज आहे. या दोन वेगळ्या ॲपल्सच्या गोष्टी आपल्याला एक महत्त्वाचा धडा देतात. तंत्रज्ञान कितीही प्रगत झालं तरी अन्नधान्य आणि फळं यांसारख्या नैसर्गिक संपत्तीची किंमत आपल्याला विसरता कामा नये. आज आपण मोबाईल खरेदीसाठी रात्रीपासून रांगा लावतो, पण शेतकऱ्यांची मेहनत आणि त्यांचं उत्पादन वाया जातंय हे पाहून किती जणांना खंत वाटते. समाज म्हणून आपलं संतुलन जपणं आणि खरी प्राथमिकता ओळखणं हीच खरी वेळ आहे. अन्यथा आपण आपल्या भविष्याला स्वतःच धोका निर्माण करत आहोत.